काल दिनांक बावीस एप्रिल रोजी शेलघर येथे झालेल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीला उत्तम प्रतिसाद. अंतुलेंचे वारसदार महेंद्र घरत असे उद्गार राजेश शर्मा यांनी या आढावा बैठकीमध्ये काढले. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील शेलघर येथे रायगड जिल्हा काँग्रेसची आढावा बैठक काँग्रेसचे कोकण निरीक्षक आणि माजी महापौर राजेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली काल दिनांक बावीस एप्रिल रोजी पार पडली. रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र घरत यांनी यावेळेस राजेश शर्मा यांचे स्वागत केले. शेलघर येथे काँग्रेसच्या आढावा बैठकीला काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला होता. महेंद्र घरत हे डॅशिंग नेतृत्व आहे. त्यांनी रायगडमध्ये काँग्रेसला नवीन संजीवनी दिली आहे. हे कार्यकर्त्यांचे म्हणणे मला मान्य आहे. अंतुलेंचे वारसदार म्हणून निश्चित आगामी काळामध्ये त्यांचा विचार केला जाईल, असे मत राजेश शर्मा यांनी या आढावा बैठकीत बोलताना व्यक्त केले. यावेळी बोलताना राजेश शर्मा पुढे असं म्हणाले की तत्काळ गांधीवादी विचार पेरून काँग्रेस वाढवण्यासाठी प्रयत्न करूया. रायगड हा अंतुलेंचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसला वाढवण्याची महेंद्र शेठ घरत यांच्यामध्ये धमक देखील आहे. सोशल मीडिया मजबूत करा, पक्षाशी तरुणांना जोडा आणि कामाला लागा, असेही त्यांनी यावेळेस सांगितले. कार्यकर्त्यांची विचारपूस करणारा नेता हवा आणि आर्थिक ताकद देणारा हवा, यासाठी महेंद्र घरत हे सक्षम आहेत, असे मत या बैठकीमध्ये आलेल्या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी महेंद्र शेठ यांच्या संदर्भात व्यक्त केले. कोकणचे निरीक्षक राजेश शर्मा यांच्या व्यतिरिक्त सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, अखलाक शिलोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीला रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला होता.
अग इलेक्शन लागल्यावर विचार करूया, सोबनावर लढायचा, अलायन्सनी लढायचं. काँग्रेस चांगल्यापैकी राहिलेली आहे, शेकापक्ष संपत चाललाय, राष्ट्रवादी संपली, उबाठामध्ये बरीचशी आउटगोईंग आहे. तर काँग्रेस याच्यामध्ये आता आपल्याला आपल्याला विचारल्याशिवाय कोणीही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये पुढे जाणार नाहीये. सगळे आपल्याला रिक्वेस्ट करतात, तो निर्णय आपण आपल्या पातळीवर, आपले निर्णय आपण एकत्र बसून घेतो का नाही, तसं आपला निर्णय आपण बसून त्यावेळेला घेऊ. तर या सगळ्या सूचना बऱ्याच दिवसात बैठक झाली. आता जे आले सगळ्यांनी आता जेवून जा, यात्रा आहे.